नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय वांग्याचे काप. जसे फिश फ्राय असतात तसेच हे वांग्याचे काप टेस्टला लागतात. व्हेजिटेरियन लोकांसाठी हे खूप छान आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण मोठ्या आकाराचे वांगे घेणार आहोत. इथे मी जांभळ्या कलरचे मोठे वांगे घेतले आहेत. ते आपल्याला सोलून छान कापून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला ते स्लाइसमध्ये कापून घ्यायचे आहेत. याची देठे काढून आता मी हे वांगे स्लाइसमध्ये कापून घेते. अशाच प्रकारे आता आपण हे सर्व वांगे कापून घेऊयात. कापून झालेले वांगे आपण पाण्यामध्ये टाकून घेऊयात, म्हणजे ते धुतले जातील आणि काळपटपणा येणार नाही. आता हे वांग्याचे काप आपण पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला हे पाणी निथळण्यासाठी बाहेर काढून घ्यायचे. मी इथे एका प्लेटमध्ये हे वांग्याचे काप काढून घेते. आता आपण या वांग्याला लावण्यासाठी मसाला बनवूयात. इथे मी तिखट, मीठ, हळद, हिंग, काळा मसाला, जिरेपूड, धनेपूड घेतली आहे. आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे. यामध्ये कोथिंबीरही टाकू शकतो. आता हे मिक्स झालेल्या मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून याची एक थिक कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आहे, जी आपल्याला वांग्याच्या कापाला लावता येईल. आता मी थोडं थोडं पाणी घालून याची थिक कन्सिस्टन्सी बनवून घेते. आता ही आपली याची पेस्ट बनवून झाली आहे. इथे मी अजून एका प्लेटमध्ये रवा काढून घेतला आहे, ज्यामुळे आपल्याला ते वांग्याचे काप मसाल्यातून काढून याच्यामध्ये कोट करता येतील. आता हे एक एक काप मी आधी मसाल्यामध्ये बुडवून घेईल आणि नंतर मग रव्यामध्ये बुडवून घेणार आहेत. मी इथे तवाही तापायला ठेवलेला आहे, तोपर्यंत हे काप आपल्याला रव्यामध्ये बुडवून घ्यायचे. एक एक वांग्याचे काप मी आधी मसाल्यात आणि नंतर रव्यामध्ये बुडवून घेते. आता आपला तवाही तापलेला आहे. आपल्याला हे काप तव्यावर भाजून घ्यायचेत. त्यासाठी मी इथे एक चमचा तेल टाकून घेतलंय आणि आपला एक एक काप तेलामध्ये ठेवून कडेला ओढून घेते. अशाच प्रकारे आपल्याला जसे तव्यामध्ये मावतील तेवढे काप भाजून घ्यायचे तव्यावर. आधी तेलात बुडवून नंतर मी ते साईडला ओढून घेते, त्यामुळे आपल्या प्रत्येक कापाला तेलही लागेल आणि ते छान शालो फ्राय पण होतील. आता सर्व काप ठेवून झाले की मी साईडने परत तेल ओतून घेते थोडंसं. असेच करून आता उलट पलट करून आपल्याला हे काप छान भाजून घ्यायचेत. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले हे काप छान भाजून निघतात.
2 ते 3 वेळेस आपल्याला हे छान उलट पलट करून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसलाच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम टू लो गॅस ठेवायचा आहे. हाय गॅसवर हे काप भाजून घ्यायचे नाहीत, नाहीतर आपले काप एका साईडनी जळू शकतात. आता आपले हे काप भाजून झालेत. आता आपण दुसरी बॅचही अशीच भाजून घेणार आहोत. आता इथे परत आपल्याला तव्यावर तेल घालून घ्यायचे आणि त्यावर आधी टाकले तसेच आपल्याला काप ठेवून घ्यायचे. आता आपली दुसरी बॅचही अशाच प्रकारे ठेवून झाली आहे तव्यावर. हेही काप आपल्याला उलट पलट करून छान भाजून घ्यायचे. तयार आहेत आपले वांग्याचे काप. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.